नमस्कार खवय्ये फॅमिली, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आज आपण फ्लावर वाटाण्याची झणझणीत सुकी भाजी करणार आहोत. ह्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये चिरलेला कांदा छान परतवून घेतला. त्यानंतर धणे जिरे, चिरलेला टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे, सुक्या लाल मिरच्या हेही सर्व ह्या तेलामध्ये मस्त परतवून घेतल्या. छान आपलं मसाला परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण खिसलेलं सुकं खोबरं घेणार आहोत. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर ओला नारळाचेही तुकडे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, पण सुक्या खोबऱ्याला मस्त तेल सुटतं, त्यामुळे इथे मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. पुन्हा एकदा हे तेलामध्ये छान परतवून घेऊया. हे बघा, मस्त परतवून झालेलं आहे, छान गुलाबी रंगावर. आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये हे काढून ह्याचं वाटण तयार करून घेऊया. आपलं वाटणही तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅसवर कढई ठेवून त्यावर आपण तेल टाकून घेऊ. तेल छान तापलं की त्यामध्ये हिंगाची फोडणी करायची आहे. आता ह्यातच आपण हे वाटलेलं वाटण टाकणार आहोत. छान तेलावर मस्त परतून घ्यायचं आहे. वाटण शिजत आलं की समजून जायचं की कडेने तेल सुटत आलेलं आहे. ह्यातच आपण 7-8 कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत आणि उभा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत वाटणामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. आता इथे रोजच्या वापरातला लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला हे सर्व मसाले आपण ह्या वाटणामध्ये टाकून घेऊ. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता ह्या वाटणावर मी झाकण ठेवते. वाटण शिजेपर्यंत मी हे फ्रोझन करत ठेवलेले मटर आहेत. हा ओला वाटाणा आहे, आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे वाटाणे मी एका एअरटाईट बॅगमध्ये ठेवले होते. मस्त फ्रीझरमध्ये ठेवले की वर्षभर टिकतात. आता जेवढा लागेल तेवढा काढून घेऊन बाकीचाही मी फ्रीझरमध्ये ठेवते. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे हे जे वाटाणे आहेत आपले रूम टेम्परेचरवर येतील. हे बघा, मस्त वाटण कडेने तेल सुटत आलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण छान तेलावर परतून झालेलं आहे असं समजायचं. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ. आता इथे बारीक चिरलेला फ्लॉवर मी घेतलेला आहे, थोडा वेळ पाण्यात ठेवला होता स्वच्छ धुवून, तो सर्व ह्या वाटणामध्ये टाकला. आता ह्यातच आपण हे मटरही टाकणार आहोत.
ही फ्लावर वाटाण्याची भाजी खूप सुंदर लागते, झटपट तयार होते. मला माहीत आहे अशी आणि सेम अशीच भाजी 10पैकी 8 घरामध्ये बनवली जात असेल, पण ज्यांना स्वयंपाकातलं अगदीच सहीच माहीत नसेल त्यांच्यासाठी फारच उपयोगी पडणार आहे हा व्हिडिओ. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मसाले मीठ सर्वत्र भाजीला लागतील ह्यासाठी आपण सर्व भाजी पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता झाकण लावून ह्यावर वाफ काढायची आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. ही भाजी वाफेवर अगदी झटपट शिजते आणि भाजी शिजवताना थोडंसं पाणी शिल्लक असेल त्यावेळेलाच गॅस बंद करायचा, पूर्ण ड्राय करायची नाही आहे, म्हणजे भाजी थंड झाल्यावर नंतर आकसत नाही, ती कडक होत नाही, मॉइश्चर थोडाफार तसाच राहतो. आता वरून कोथिंबीर टाकून मस्त ही भाजी सर्व करून घेऊ एका बाउलमध्ये. तुम्ही पाहू शकता ही भाजी अगदी एका वाफेवर मस्त झटपट तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे फ्लावर वाटाण्याची भाजी तयार करा आणि कशी झाली हे आयशाज किचनला सांगायला विसरू नका. ही भाजी चपाती, भाकरी, ब्रेडसोबत अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी.